आपल्याला योग्य दिशा मिळावी म्हणून संतांचे अभंग पैकी आज जो अभंग आहे निवडलेला आपण, हा आहे श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग. पाटील बसले असेल चालतो तुम्ही, बसा बसा, तुम्हाला पुष्कळ काम करायचं पुढे आता. हे बाबा. तर हा अभंग मागणीपर या प्रकरणातील आहे. मागणीपर ज्यांनी मागितलं ते तुकाराम महाराज. फक्त डोक्यात पाठ करून ठेवायचा, मी केव्हा विचारू शकतो नंतर. नाही तर मग ऐकलं कीर्तन ऐकलं का कसं झालं एकदम खास, काय सांगितलं तेवढंच लक्षात नाही, काय उपयोगाचं आहे? तुमच्या सर्वांच्या अभंग लक्षात आला पाहिजे. मला नाईलाज आहे, माझा वेळ नाही, तर मी मुक्काम करून सकाळी तुम्हाला सर्वांना विचारणार. आता पहिलं वाक्य तुमच्या डोक्यात आलं, अभंग कोणाचा आहे? आहे ना, माय माऊल्यांच्या लक्षात आलं ना? इथे काय प्रतिष्ठा मिळवण्यासाठी कीर्तन नाही. इथे कीर्तन जे आहे हे तुमच्या हृदयाचं योग्य दिशेने परिवर्तन करण्यासाठी कीर्तन आहे. हे काय मनोरंजन नाही, हे काय गंमत नाही. बाकीचं मनोरंजनाचे साधनं पुष्कळ आहे. चला तर वा, 2 मिनिट उशीर का पण काम चांगलं झालंय, बरं झालं. विठ्ठला! उशीर झाला चालतो, लक्षात आहे का? थोडाफार झाला तरी धकून बघू, पण उशीर झाल्यानंतर लक्षात आल्याबरोबर सुधारणा आवश्यक आहे. हे जीवनातलं महत्वाचं तंत्र आहे. होऊ शकतं जीवन जगत असताना कधी कधी मनुष्य वेगळ्या दिशेने चालतोय, पण ज्या क्षणात लक्षात येईल की आपलं चुकलं त्यावेळेला दुरुस्त करणं आवश्यक आहे. त्यातलं एक वाक्य पुन्हा सांगतोय, चूक चूक लक्षात आली तरच दुरुस्ती शक्य आहे. जर चूकच चूक नाही, असं ही आमची चूक आहे हे नाहीच कळालं तर मग नाही लाज आहे. चूक चूक कळावी तेव्हा सुधारणा शक्य आहे. चला पुढे, हे आता तेवढ्यापुरतंच आहे, हे सर्व कंसात, आता कंसात मध्ये ध्यानात ठेवून पुढे चालायचं आहे असा त्याचा अर्थ आहे. चला पुढे, अभंग तुकाराम महाराजांचा अभंग मागणीपर या प्रकरणातील आहे. मागणारे तुकाराम महाराज, ज्यांना मागितलं तो देव आहे ना, ज्यांना मागितलं तो देव, ज्यांनी मागितलं ते तुकाराम महाराज, जे मागितलं ते अभंगात. काय डोकं लावायचं बाकी? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. चला भराभर पुढे. मागणारे कोण?
मला सांगा, तुकाराम महाराज मागणारे होते? त्याला मागणं मान्य होतं? अहो, काही मागणं आम्हाला मान्यच नाही, आम्हाला उचितच नाही ते, असा त्याचा अर्थ होता. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाचे रीत जाणत सो. म्हणजे मागणं मान्यच नाही. मग आता ज्यांना मागणं मान्यच नाही ते मागतील? मागितलं हे खरं का खोटं? खरं. मागतील? शक्यच नाही. ते मागणारे नव्हते. मागणाराचं जिणं ठीक आहे असे म्हणणारे तुकाराम महाराज कसे काय मागतील? कसे काय मागतील? मागून तर आले ना. मग त्याची आपल्याला विल्हेवाट लावा लागेल ना. त्या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न लक्षात आला ना? प्रश्न लक्षात आला, मग त्याचं उत्तर शोधावं लागेल ना. तर त्याचं उत्तर एवढंच आहे, तुकाराम महाराज जे जगात आले ते जगासाठी आले. तसं सर्व संत, तर तुकाराम महाराजांनी स्पष्ट केलंय, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग अडराणे भरडे उच्चिष्टाचा भाग शेषी उरला तो हा शब्द काय वापरला? आम्ही. का मी म्हणलं? आम्ही म्हणजे निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, संत समाज ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, सावता महाराज, गोरोबा काका, सर्व संत जे आहेत, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. म्हणजे आपणाला योग्य दिशा देण्यासाठी, योग्य रस्ता दाखवण्यासाठी, जिथे अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी संत तुकाराम महाराज इथे आले. आणि ते आल्यानंतर त्यांनी एक अनुभवलं, एक दृष्टोत्पत्ती त्यांची ही गोष्ट आली, हे सर्व लोक जे आहेत हे सर्व भक्ती करणारे आहेत. प्रत्येकजण भक्ती करतो. कोणाची श्रद्धा कोणावर असेल, कोणाची देवीवर असेल, कोणाची देवावर असेल, कोणाची खंडोबावर असेल, पण ज्याची त्याची भिन्न भिन्न असते प्रमाण. देखे मनुष्यात सकळ हे स्वभावता भजनशील, देखे मनुष्यजात सकळ पूर्ण हे स्वभावता भजनशील. हे सर्व भजन करणारेच आहेत, म्हणजे भक्ती करणारेच आहेत. पण आपण कुणाची भक्ती करावी हे यांना कळत नाही. आणि भक्ती जरी केली तरी भक्ती केल्यानंतर काय मागावं हे यांना समजत नाही. हे काय मागतात? जे संपून जातं ते मागतात, जे नाश पावतं ते मागतात, जे दुःख देतं ते मागतात. आता हे योग्य आहे? जे दुःख देत नाही ते मागावं का जे दुःख देतं ते मागावं? दुःख देत नाही ते मागावं. पण आम्हाला काय मागावं हे कळत नसल्यामुळे ते आमच्या लक्षात यावं, आम्हाला कळावं म्हणून तुकोबारायांनी स्वतःचं निमित्त करून देवाकडे मागणी मागितलेली आहे. एक प्रक्रिया अत्यंत अल्पशा शब्दात एक प्रक्रिया तुमच्यापुढे ठेवतो.
तर ते तेवढ्यासाठी झाले. दुसरी प्रक्रिया अशी आहे, हा एक भाग, हा भाग तर लक्षात आला ना आपल्याला कळावं म्हणून. त्यांना काय मागायचं काम आहे? तुका विष्णू नाही तुझ्या, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकासी आले. मग काय मागायचं काम आहे? तुका विष्णू नाही तुझ्या, ब्रह्म तुकासी आले, त्याला मागायची गरज नाही. मग का मागितलं? तर आम्हाला लक्षात यावं, आम्ही काय मागावं हे आम्हाला कळण्यासाठी तुकोबारायांनी मागणी केलेली आहे. एक भाग. दुसरा भाग म्हणतो, संत भक्त जे भक्ती करतात, भक्तांचे संतांचे उपकार जे आहेत, जसं देवावरती उपकार असतात, देव त्यांचा ऋणी असतो. कुणाचा? संतांचा देव ऋणी असतो. म्हणून ते ऋण फेडावं म्हणून देवाने तुकाराम महाराजाकडे विनंती केली. काय काहीतरी मागा. माझ्या बोलण्याला काही महत्व नाही, काही प्रमाण लागेल ना. एक मनसी काही मागा, मनसी काही मागा या शब्दातून काय सिद्ध झालं? मनसी काही मागा म्हणजे तू म्हणतो, हा वाक्य लक्षात ठेवा, मनसी तू म्हणतो ना काही मागा, म्हणून आम्ही मागायला तयार. त्याचा आग्रह होता कोणाचा? हा तुकाराम महाराज, काहीतरी मागा, तुकाराम महाराज काहीतरी मागा. मग तुकाराम महाराज देव विनंती करतो तुकाराम महाराजाला, मनसी काही मागा. मग तुकाराम महाराजांनी हे सांगितलं, बाबा तू म्हणतो ना काही मागा, तर मग मी मागायला तयार आहे. पण आता तुमच्या दोन्ही प्रक्रिया आपल्या लक्षात आल्या, म्हणून तुकोबारायांनी मागणी केलेली आहे. पुढे काय मागणी तुकोबारायांनी केली? तुकोबारायांची मागणी अशी आहे, ज्यांच्या चित्तात देवाचं वास्तव्य आहे, ज्यांच्या चित्तात प्रभू आहे, त्यांची संगती मला घडावी. म्हणजे संगतीची मागणी आहे. जीवनात संगती सर्वात जास्त महत्वाची आहे. माणसं संगतीमुळे तरुण जातात, संगतीमुळे अधोगतीला जातात. संगे ही बाध्यते लोके. संगतीमुळे माणूस संपतो, संगतीमुळे माणूस चांगला होतो. गती अधोगती मनाची युक्ती, मन लावा एकांती साधू संग. त्याच्याशिवाय जमत नाही ते. कारण त्या संगतीवर माणसाचं जीवन अवलंबून असतं. आपण जर कुसंगतीकडे गेलो, दुसंगतीकडे गेलो, सत्संगतीकडे गेलो, त्याचे परिणाम भिन्न भिन्न अशा प्रकारचे असतात. मग अशा वेळेला त्याचा जास्त विस्तार नाही. तर असं म्हणतात ना, करिता घायाळाचा संग अंगी अंग माखिले, असं आहे. हिरा जो
कुसंगे नडला साधू एकनाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू कैसा, कुसंगे नाडला साधू कैसा. कुसंगे नाडला साधू कैसा.